नमस्कार, आज आपण हे पौष्टिक लाडू करणार आहोत. सध्या बाहेर वातावरणामध्ये खूप उष्णता आहे, खूप जास्त उन्हाळा असल्यामुळे फारशी भूक लागत नाही, त्यामुळे खूप थकवा आल्यासारखं वाटतं आणि काही खायची इच्छा नसेल त्यावेळी सकाळी सकाळी हा एक लाडू दररोज तुम्ही खावा, दुधासोबत घ्या, तुम्हाला नक्कीच उत्साह वाटेल, दिवसभर काम करण्याची ताकद मिळेल. यामध्ये आपण चांगल्या उच्च प्रतीचा बाभळीचा डिंक वापरलेला आहे, त्यामुळे हाडांना सुद्धा बळकटी मिळेल आणि नैसर्गिक कॅल्शियम आपल्या शरीराला मिळेल, त्यामुळे शरीराला ताकद मिळणार आहे. 100 ग्रॅम डिंक, 100 ग्रॅम हे बदाम घेतलेले आहेत, 50 ग्रॅम पिस्ता घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला गव्हाची कणिक लागणार आहे, 250 ग्रॅम इतकी गव्हाची कणिक घेतलेली आहे. त्याचबरोबर 200 ग्रॅम गाईचं चांगलं तूप वापरलेलं आहे आणि हे लाडू आपण शुगर फ्री करणार आहोत, म्हणजेच मी इथे खडीसाखर वापरलेली आहे. 175 ग्रॅम खडीसाखर आहे. सर्व साहित्याचं वजनी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता आपण कढाई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 4 चमचे खसखस चांगली भाजून घ्यायची आहे. गॅस अगदी मंद आचेवरती ठेवलेला आहे आणि 3 ते 4 मिनिटांमध्ये खसखस व्यवस्थित अशी भाजली जाते. खसखस काढून घेऊया. यामध्येच एक मोठा चमचा बडीशेप घालायची आहे. बडीशेपसुद्धा फक्त आपल्याला हलकीशी इथे भाजून घ्यायची आहे, खूप जास्त भाजायची नाही आहे, फक्त आपण गरम करून घेऊया. हे बघा, बडीशेपसुद्धा काढून घेतलेली आहे. आता या कढईमध्ये आपण जे तूप घेतलेलं आहे त्यातलं 2 चमचे तूप यामध्ये घालून घेऊया आणि जे ड्रायफ्रूट घेतलेले आहे म्हणजे पिस्ता आणि बदाम हे सुद्धा आपल्याला इथे 1 ते 2 मिनिट फक्त असे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे या ड्रायफ्रूटना छान असा क्रंचीनेस येतो आणि लाडू खाताना ते खूप छान चव लागते. बदामाचा कच्चेपणा कुठेही लागत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण बदाम चांगले भाजून घेतलेत. यामध्येच आता पिस्तासुद्धा घालून घेऊया. पिस्तासुद्धा 1 मिनिटभर चांगला भाजून घेतलेला आहे. आता हे सगळे साहित्य आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. हे सगळं साहित्य काढून घेतलं. यामध्येच आता आपण राहिलेलं तूप आहे ते सगळं घालून घेऊया. हे तूप चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये थोडा थोडा डिंक घालायचा आहे आणि डिंक आपल्याला इथे चांगला फुलून घ्यायचा आहे आणि चांगला तळून घ्यायचा आहे. डिंक थोडा थोडा घालूनच तळून घ्यायचा आहे. डिंकामध्ये नैसर्गिक कॅल्शियम असतं, आपल्या शरीराला ताकद मिळते, हाडांची बळकटी वाढते. तसंच आपण जे बदाम आणि पिस्ता घेतलेले आहे त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात. आपल्या शरीराला जी प्रोटीनची गरज असते ती पूर्ण करतात. तर हे बघा, असा चांगला चुरा होईपर्यंत इथे बघा की डिंक चांगला तळला गेलेला आहे. 2 बोटांमध्ये धरल्यानंतर चांगला त्याचा चुरा होतोय. तर अशा पद्धतीने आपल्याला डिंक इथे तळून घ्यायचा आहे. जे उरलेलं तूप आहे त्या तुपामध्ये आपण जी गव्हाची कणिक घेतलेली आहे ती सगळी घालून घेऊया. 250 ग्रॅम इतके गव्हाची कणिक घेतलेली आहे. मंद आचेवरती आपल्याला ही कणिक छान अशी भाजून घ्यायची आहे.
घरभर याचा छान असा सुगंध सुटला पाहिजे इतपत ही कणिक आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता थोडीशी कणिक मला कोरडी वाटली म्हणून मी अजून 2 चमचे तूप यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण 200 ग्रॅम गाईचं चांगलं तूप आपण इथे वापरलेलं आहे. कणिक अशी व्यवस्थित तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतलेली आहे आणि आता कणिक अशी थोडी मोकळी मोकळी दिसू लागलेली आहे. हे चमचा चालवताना आपल्याला कणिक अगदी हलकी लागायला लागली की गॅस बंद केलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे जे साहित्य भाजून ठेवलेलं होतं ते थंड करून घेतलं आणि बारीक करून घेऊया. आता मी पहिली बडीशेप बारीक करून घेतलेली आहे. यामध्येच आपण जी खडीसाखर घेतलेली आहे त्या खडीसाखरेची सुद्धा अशी पिठी साखर करून घेऊया. त्यानंतर बदाम आणि पिस्ता याचे सुद्धा आपण इथे जाडसर पूड करून घेऊया. त्यानंतर आपण जो डिंक घेतलेला आहे डिंकाची सुद्धा अशी चांगली जाडसर पूड करून घ्यायची आहे किंवा हाताने चुरला डिंक तरीही चालेल. आता हे जे कढईमधलं पीठ आहे भाजून घेतलेलं ते सुद्धा व्यवस्थित थंड झालेलं आहे. ते थंड झाले त्यामुळे थंड झालेल्या या कणकेमध्ये आपण बारीक केलेली बदाम आणि पिस्त्याची पूड घालून घेऊया. डिंक बारीक करून घेतला आहे तो सुद्धा घालून घेऊया. यामध्ये ही बडीशेपची पूड आहे ती सुद्धा घालून घेऊया. बडीशेप पचनाला तसेच पोटातील वायू कमी करण्यासाठी मदत करते. 4 चमचे आपण खसखस घेतलेली आहे ती सुद्धा लाटण्याने चांगली अशी दाबून बारीक करून घ्यायची आहे किंवा मिक्सरमध्ये फक्त ऑन ऑफ करत आपल्याला थोडीशी हलकीशी बारीक करून यामध्ये घालून घ्यायची आहे. यानंतर आपण 1 चमचा वेलची पूड घालून घेणार आहोत. वेलचीचा सुगंध वास सगळ्यांनाच आवडतो. वेलचीमुळे भोजनामध्ये रुची उत्पन्न होते, तसंच ही शीतल गुणधर्माची असते आणि त्रिदोष शामक असते. यामध्येच आपल्याला 1 चमचा धनेची पूड घालून घ्यायची आहे. धन्याची पूड घातल्यामुळे उष्णता कमी होते, तसेच उन्हाळ्यामध्ये डोकं दुखणं, भूक न लागणं वगैरे सारख्या त्रासांवर हे धनेपूडची खूप मदत होते. यानंतर आपण 1 चमचा सुंठपूड घालून घेणार आहोत. सुंठपूड चवीला तिखट असली तरी आयुर्वेदानुसार तिचा विपाक मधुर असतो. ही सुंठपूड शरीरातील वात कफदोष कमी करायला मदत करते, तसेच अग्नीचं कार्य जे आहे ते सुद्धा चांगलं सुधारते. उन्हाळ्यामध्ये होणारे जुलाब, ताप वगैरे सारखे त्रास कमी करायला सुंठपूड खूप मदत होते. यानंतर आपण जायफळ पूड घालणार आहोत. हे तर ह्यासाठी मी आधी जायफळ पूड करून ठेवत नाही, तर असंच आपण अख्खं जे जायफळ आहे ते व्यवस्थित इथे किसून घालणार आहोत.
जायफळ पूडमुळे अग्नी प्रदीप्त करायला मदत होते. उन्हाळ्यामध्ये भूक लागत नाही तेव्हा आपल्याला भूक लागते, पचन सुधारतं. तर अशा प्रकारे हे सगळं साहित्य घालून झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जी भाजून घेतलेली कणिक आहे ती व्यवस्थित थंड होऊ द्यायची आणि त्यानंतरच हे सगळं साहित्य घालायचं आहे. सर्वात शेवटी आपण जी खडीसाखरेची पूड करून घेतलेली आहे ती सुद्धा यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. सगळं साहित्य व्यवस्थित असं एकत्रित करून झाल्यानंतर आता आपल्याला याचे छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे सगळे लाडू बांधून घेणार आहे. अगदी सहज हे लाडू वळले जातात. अगदी जर मिश्रण कोरडं झालं तर यामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे तूप गरम करून सुद्धा घालू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे लाडू करून घेतलेले आहेत. तर आजचे हे लाडू तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा. तुम्हाला उन्हाळा सुखकर जाण्यासाठी नक्कीच याची मदत होईल. तर हे बघा, उन्हाळ्यामधील आम्लपित्त, थकवा वगैरे त्रासांमध्ये हा एक लाडू दररोज खायचा आहे. तर अशा पद्धतीने हे केलेले लाडू महिनाभर आरामात टिकतात. एकदाच लाडू बनवून ठेवा आणि महिनाभर खा. तर अशा पद्धतीने आजचे हे केलेले लाडू तुम्हाला कसे वाटले? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.